आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
विरोधकांच्या मागे केंद्रीय यंत्रणांचा ससेमिरा लावणं ही भाजपने आणलेली नवी संस्कृती आहे. अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करणं, वस्तुसेवा कर, राम मंदिर उभारणी अशी चांगली कामे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहेत. पण त्यांच्यात आता एक प्रकारचा रुबाब आला आहे. त्यामुळे त्यांनी चारशे पार नारा देण्याऐवजी संसद ताब्यात घ्यावी, पण मित्रपक्षांचाही मान राखावा असा उपरोधिक सल्ला शिवसेना शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी दिला आहे. पाहूयात. मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करणं हे एकट्या भाजपचं स्वप्न नाही, त्यात मित्रपक्षांचाही सहभाग आहे. शिवसेना शिंदे गटाची एक मतपेढी आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी खेड्यापाड्यापर्यंत ही संघटना बांधली आहे. त्यामुळे आमचा मान राखला गेला पाहिजे असं कीर्तिकर यांनी सुनावलं. पुत्र अमोल कीर्तिकर यांची ईडीमार्फत चौकशी सुरू असल्याबद्दलही त्यांनी नाराजी व्यक्त केली. कथित खिचडी घोटाळ्यात काही हाती लागणार नाही हे ईडीचे अधिकारी सुद्धा खासगीत कबूल करत आहेत. कोरोना काळात अनेक जम्बो उपचार केंद्र सुरू असताना वैद्यकीय साहित्य पुरवठा करावा लागला होता. त्यात रुग्णांसाठी खिचडी पुरवठ्याचाही समावेश होता. संजय माशेलकर यांनी या पुरवठा करण्यासाठी एक कंपनी स्थापन केली. या कंपनीसाठी पुरवठा करण्याचे काम अमोल कीर्तिकर यांनी केलं. त्यात नफा झाला, त्याचा मोबदला सर्वांना धनादेशाद्वारे देण्यात आला. त्यावरती प्राप्तिकरही भरण्यात आला. त्यात घोटाळा वगैरे काही नाही, अशा शब्दात कीर्तिकर यांनी मुलाची बाजू मांडली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.